श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट गेल्या 2 ते 3 महिन्यापासून कपिलेश्वर महादेव देवस्थानच्या कामासाठी गावामध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली चालू आहेत. गावातील जो तरुण वर्ग आहेत, महिला वर्ग आहेत, तरुण तरुणी आहेत, या मंदिराच्या कामासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागलेले आहेत. त्या मंदिराचा उदरनिर्वाह व्हावा व तसेच या मंदिराची पडझड आहे ते थांबावी यासाठी आम्ही सर्व बसून या मंदिराचा पुढचा पाया कसा रचावा यासाठी आम्ही नियोजन पूर्णपणे केलेलं आहे. जे स्वामी पंढरीनाथ महाराज या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत, काही कारणास्तव त्यांनी त्यांचे जे उत्तराधिकारी आहेत काय स्वामीच्या केशवानंदजी यांनी आम्हाला मेहुणला बोलवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मी महाराजांचा उत्तराधिकारी आहेत आणि मला या गादीवरती आता बसून घ्यावं असं त्यांचा जो सचिव आहेत चव्हाण ते सांगत होते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की या मंदिराचा पैसा आमच्या मेहून या मठाला द्यावा व तसेच नाशिकच्या मठाला द्यावा. आम्ही सर्व तरुण व तसे गावातले ट्रस्टीने कळालून विरोध केला आणि काही गावातली बागडबिल्ले आहेत ते त्यांना पडद्यामागून त्यांना सपोर्ट करत आहेत. त्या बागडबिल्ल्यांना मी सांगू शकतो की त्यांनी समोर येऊन समोर विरोध करावा आणि त्यांना सांगू इच्छितो, मंदिराच्या कामात जर का तुम्ही हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला जशात तसं आम्ही कायदेशीर मार्गाने तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि कोणताही या ट्रस्टीमध्ये गैरव्यवहार नसून त्यांना असं वाटत असेल की या मंदिरामध्ये पैसे खाल्ले तर त्यांनी आमच्या ट्रस्टवरती माहितीचा अधिकार टाकावा. त्यांना माहितीचा अधिकार लिहिता येत नसेल त्यांनी माझ्याकडून माहितीचा अधिकार लिहून घ्यावा आणि त्यांनी माहितीचा अधिकार मध्ये घ्यावं. तुम्ही बघू शकता या मंदिरामध्ये काहीच नाही होतं. या मंदिरामध्ये कॅमेरे लावलेले आहेत. या मंदिरामध्ये सुखसुविधा ज्या असतील त्या लाईटिंग आहे, काही फिटिंग आहेत, काही भक्तांनी आता हे पंखे इंखे असं भरपूर आहे, मुकुट रथ आलेला आहे आपला आणि आजूबाजूचा परिसर आपण हे केलेला आहे, डेव्हलपमेंट केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आपण हे मंदिर भव्य बनवणार आहेत. या मंदिराचा एकूण खर्च हा 15 कोटी रुपये आहेत आणि ते मंदिर आपण हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे, ते आपण लोकवर्गणीतून हे मंदिर आपण उभं करणार आहोत. यावेळेस आमचे जे पंकजदादा आहेत ज्यांचा आम्हाला मार्गदर्शन आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. पंकजदादांवरती वारंवार ते पंकजदादा असल्यामुळे त्यांना ते जड जात आहेत आणि कुठलं तरी गावामध्ये अशी हालचाल चालू आहे की बुवा या मंदिरावरती काही लोक आता राजकारण करायला सुरुवात केलेली आहेत. त्यांनी या मंदिरावरती राजकारण न करता त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून या मंदिराचा विकास कसा होईल याच्यावरती लक्ष द्यावे आणि या मंदिराच्या उदरनिर्वाहासाठी सर्वां गावकऱ्यांनी एकत्र येऊन या मंदिराचा आपण एक मोठा उत्सव करून हे मंदिर नवीन बनवूया. आणि आपल्या गावात जे बघू शकता तुम्ही आपल्या मंदिरावरती आधी श्रावण सोमवार महिन्यामध्ये कमी येत असतील तर फक्त 100-150 लोक येत असतील. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण 75 लाख लोकांपर्यंत आपण त्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहोत. आम्हाला मंदिरावरती अनेक भक्त आल्यानंतर भुसावळमधले जे गव्हर्नमेंट सर्व्हिसचे लोक ते आम्हाला मला विचारतात की भाऊ, हे मंदिर आहे, आम्हाला माहिती नाही. पण या माध्यमातून त्यांना आता समजायला लागलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. येणाऱ्या काळात आपण अजून जोरदार आपण हे काम सुरू करणार आहोत, कारण माझ्याकडे ते सोशल मीडियाचं काम दिलेलं आहे. गावातील तरुण तरुणी, गावातली महिला मंडळ, पुरुष मंडळ हे सर्व सोबत आहेत आणि कायदेशीर मार्गाने आम्ही या मंदिराचं काम करणार आहोत.
महिला मंडळ याच्यात भजन वगैरे करतात, तिथे रोज आरतीला असतात आणि सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की या मंदिराचं पुनः हे व्हावं, उद्धार व्हावा. त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे सगळ्यांची की आमच्या मंदिराचं काम सर्व व्यवस्थित व्हावं आणि पंढरी महाराजांनी त्यांचं हे मनातलं काढून टाकावं. आम्ही त्यांच्या विरुद्ध नाहीच आहेत सगळे. त्यांनी आमच्या मंदिराच्या याच्यात अडथळा आणूच नाही असं आमचं सगळ्यांचं महिला मंडळांचं म्हणणं आहे तसं.
तर आम्ही वर्गणी जमा केलेली आम्ही महाराजच्या कामाकरता देणार नाही का की इकडनं जमा करायचं आणि तर त्र्यंबकेश्वरला द्यायचं, मेहुणला द्यायचं, असं कसं काय चालेल? हे अजिबात होणार नाही.
आमच्या गावाचं मंदिर आहे तर आमच्याच गावाला आलं पाहिजे ते पैसा लागू.
हे आम्ही कपिलेश्वर महिला मंडळ करतात. कपिलेश्वर याच्याच करता हे पैसा आम्ही वापरणार आहे. आम्ही इकडे तिकडे हा पैसा जाऊ देणार नाही आणि वायफारही खर्च करणार नाही.
पाटील, राहणार विल्हाळा, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. श्री कपिलेश्वर महिला मंडळाची मी सदस्य आहे आणि पंकजदादांनी यापूर्वी पंकजदादांच्या व्यतिरिक्त कोणी या पाठिंबा दिला नव्हता. पंकजदादांनी इथं येऊन हे कार्यक्रम हातात घेतले आणि त्यांनासुद्धा आमच्या गावातील गावकरी मंडळी, ग्रामपंचायतीतील सदस्य आणि त्यांच्या ट्रस्टीतील 21 जे सदस्य आहेत ते त्यांच्या सपोर्टिंगसाठी आहे. तसेच आजूबाजूचा परिसर त्यांनी स्वच्छ केलेला आहे. मंदिरासाठी पण खूप देणग्या त्यांच्यातर्फे मिळालेले आहे आणि या मंदिराच्या पुनरुद्धारासाठी आधी काही केले नव्हतं, पण पंकजदादांनी खरोखर खूप हे कार्य सुंदर प्रकारे पार पाडलेलं आहे आणि ते यापुढे सुद्धा हे कार्य अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडणार आहे. तर पंढरी महाराज या इथं 30-35 वर्ष राहून गेले. त्यांनी या मंदिराला खूप सेवा दिली आणि काही वर्षानंतर ते मेहुणला स्थापित झाले. तर माझं असं म्हणणं आहे, आमच्या सर्व महिला मंडळांचं असं म्हणणं आहे की ते आधीसुद्धा
आमचे अध्यक्ष होते.
या मंदिरामध्ये अध्यक्ष होते. त्यांनी इथं सेवा केलेली आहे आणि त्यांच्यामुळे हे मंदिर खरोखर पुनर्निर्माण झालेलं आहे. पण त्या मंदिराची पडझड होते म्हणून पंकजदादांनी हे काम हातात घेतलेलं आहे. तर त्यांचा जो विरोध आहे तो विरोध त्यांनी थांबवावा आणि जे अध्यक्षपद आहे ते गावातीलच व्यक्तींना त्यांनी दिलं पाहिजे, असं सर्व आमचं महिला मंडळांचं म्हणणं आहे. कारण दुसऱ्या गावातील व्यक्तींना आम्ही आमच्या गावामध्ये सदस्य अध्यक्षपद स्वीकारणार नाही.